Daksh police news, पहिले खाकी मग बाकी.
नाशिकच्या तोरणा हॉस्पिटल परिसरात मध्यरात्री अकरा वाजेच्या सुमारास भीषण अपघात घडला. आयसर जड वाहनाने दिलेल्या जोरदार धडकेत हितेश प्रवीण पाटील वय सव्वीस या तरुणाचा जागीच मृत्यू झाला. या अपघातानंतर परिसरात एकच खळबळ उडाली. घटनेची माहिती मिळताच म्हसरूळ पोलीस ठाण्याचे पथक तातडीने घटनास्थळी दाखल झाले. सध्या या प्रकरणी गुन्हा दाखल झाला असून पुढील तपास म्हसरूळ पोलीस ठाण्यामार्फत सुरू आहे. याबाबत म्हसरूळ पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अंकुश चिंतामण यांनी अधिक माहिती दिली आहे.
एक तारखेला रात्री अकरा वाजताच्या सुमारास आपल्याला एकशे बाराला फोन आला होता की अमक्या ठिकाणी अपघात झाला आहे. पोलीस स्टेशनपासून जवळ अंतर आहे, एक दोन मिनटात आपली Peter mobile, C R mobile त्या ठिकाणी पोचले. A C P crime sir पण त्या ठिकाणी पोचले होते. आपण त्या अपघात जो मोटरसायकल स्वार होता त्याला तात्काळ सी आर मोबाईलमध्ये टाकून हॉस्पिटलला घेऊन गेले, पण त्या ठिकाणी डॉक्टरांनी त्याला मयत घोषित केलं. तर त्या ठिकाणी मोटरसायकलवरून जाणारा जो हितेश पाटील नावाचा युवक आहे, गायत्रीनगरमध्ये राहणारा, तो मोटरसायकलच्या अपघातामध्ये तो रोडवरती खाली पडून एका अज्ञात वाहनानं त्याच्या अंगावरून गेलं होतं, असा अपघात झाला होता. काल त्याचा पोली पी एम आणि अंत्यविधी केल्यानंतर आज त्याचे नातेवाईक या ठिकाणी फिर्याद देत आहेत आणि बी एन एस कलम एकशे सहानुसार आपण त्याची फिर्याद दाखल केलेली आहे.
सदर व्यक्तीला काही घेतलं ताब्यात?
अज्ञात आहे वाहन अपघात करणारं, ते C C T V footage वगैरे चेक करून आम्हाला ते निष्पन्न करावं लागेल. निष्पन्न करून आम्ही त्याला ताब्यात घेत आहोत.
Daksh police news, Prakash Dhurve.